शिंगे रंगविली बाशिंगे बांधली, चढविल्या झुली ऐनेदार. शिंगे रंगविली बाशिंगे बांधली, चढविल्या झुली ऐनेदार. राजा परधान्या रतन दिवान, वजीर पठाण तुस्त मस्त. वाजंत्री वाजती लेझिम खेळती, मिरवीत नेती बैलांलागी. दुल दुलतात कुणाची वशिंडे, काही बांड खोंडे अवखळ. कुणाच्या शिंगांना बांधियले गोंडे, हिरवे तांबडे शोभिवंत. वाजती गळ्यात घुंगरांच्या माळा, सण बैला पोळायसा चाले. झुलींच्या खालती काय नसतील, आसुडांचे वळ उठले. आणि फुटतील उद्याही कडाड, ऐसेच आसूड पाठीवर. जरी मिरविती परिधन्या हाती, व्यसनी असती घट्ट पाहा. जरी झटकली जराशी ही मान, तरी हे व्यसन खेचतील. सण एक दिन बाकी वर्षभर, ओझे मर मर ओढायाचे, ओझे मर मर ओढायाचे, ओझे मर मर ओढायाचे.